Hello guys, welcome to my blog. तर आज चालू आहे गणपती आणायला. तर माझ्यासोबत शुभम आहे आणि निखिल आणि निखिलचे पप्पा आणि शुभमचे पप्पा पुढे गेलेत रिक्षाने. तर आप आम्ही ही ॲक्सेस घेऊन जाणार आहे आमची. तर पुढे दाखवतो गणपती आणताना. ते पुढे गेलेत, ते आम्हाला ओरडतील कुठे राहिलेत म्हणून. तर आम्ही आता पाठवून जातो त्यांच्या, तर दाखवतो, बघत राहा कंटिन्यू. तर आम्ही आता निघालो. करू शकत नाही, त्याच्यामुळे मी शॉर्टमध्ये दाखवतो. कंटिन्यू बघत राहा तुम्ही. आणि इकडे आम्ही खेळायला येतो बा इकडे क्रिकेट. तर गाडी आम्ही इथेच लावले, जातो तिकडे चलत. तर पुढे जातो, सर्व गाड्या आहेत म्हणून पाठीच लावले इकडे गाडी. जरा चालत जायला लागणार गणपती आणायला. पुढे गेले निखिलचे पप्पा आणि शुभमचे पप्पा, बघूया. आणि चावी राहिली, डबल पाठवलं त्याला आणायला. तो येईल तर थांबतो इथे, त्यांचं पण दाखवतो. इकडे बघा टेम्पो लागलेत गणपती आणायला, सर्व निघाले. तर दाखवतो पुढे. पुढे आलोय. तर हा आपला भाऊ आहे, मावशीचा पोरगा.
अरे ते इनोवाला गाड्या सांग जा जा ही गाडी.
तर वरती जातोय. हे बघा गाड्या लय लागलेत, खूप लागले तिकडे, गाड्या खूप लागलेत. तर वरती जातो मी. हे बघा तिकडून जाम झाला. आता हा कसं जाईल काय माहिती. हे बघा गणपती नेत आहेत बघा पंकज. हे बघा इकडे गणपती आहेत, अजून तिकडे पण आहेत, ते दाखवतो तिकडे. तर आपला पण आणायला आलोय आपण. तर ते पुढे गेलेत, तर आपण जाऊया, दाखवतो बघा. आणि तिकडे हुंदीर घेत आहे बाहेर. बघा मस्त गणपती आणतात ते काका, क्यूट आहे एकदम, छोटा छोटा. तर जाऊया आपण पुढे पुढे दाखवतो. तेच भेटत नाही कोणाचं पण, कोणी घेऊन गेले. दाखवतो इकडे आतमध्ये पण आहे बघा. तर आता आम्ही गेलोय, आमचा गणपती घेऊन गेलाय. गणपतीच मिळत नाही, म्हणजे ती म्हणजे ठेवलेले होते ना, ते पडलं वाटतं, ते तुटलं, त्याच्यामुळे गणपती कुणी पण कोणी नेलं.
आणतो मी.
तर हा बघा गणपती मिळत नाहीत कोणालाच.
आम्ही आपण काय?
तर आम्ही दुसरीकडे जातोय असंच बघायला गणपती कसे आहेत ते.
कुठं आणू?
तर तिथे कुठेतरी आहे ते, तर बघायला जातोय.
होय.
तर बघायला जाऊया, दाखवतो कसे कसे आहेत. इकडून पण घेऊन गेले असतील गणपती, चार पाच सहा सात असतील वाटतं, बघूया पुढे. तर आलोय आम्ही आता इथे, दाखवतो गणपती. हे बघा खाल्यात बघा
असं कसं काय बुद्धी?
गणपती बसवलेला आहे ह्याच्यामध्ये टेम्पोत. तर आता आम्ही चाललोय घरी आणि आमचा पोटला पण घरी. आणि हा खूप मोठा आहे त्याच्यामुळे थांबायला लागला. मग आता आम्ही चाल चाललो गाडी घेऊन परत. हा बघा गणपती केवढा आहे, दाखवीन नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये आरतीला जाईन तेव्हा.
माझ्या गाडीवरून ह्या आता घेतो.
हमारे भी गाडी काय चल आता ये. तर आता आम्ही चाललोय, बघतो गाडी घेऊन चाललो आता मी. तो टेम्पो गेला, त्या दादाचा गणपती आहे तो बघा, हा दादाचा ॲक्टिव्ह आहे त्याची पांढरी ती त्याचा. तर आता गाडी घेऊया, जाऊया घरी, जरा शिव्या आहेत पण जायला लागेल आता, जाऊया लगेच. दाखवतो गाडी चालवताना काय ब्लॉक करणार नाही. आलोय आणि ताईचा मुलगा आहे बाजूच्या, म्हणून लाईक subscribe करा
लाईक subscribe करा
आणि माझ्या भावाला मोठं करा, मामाला मोठं करा.
आणि माझ्या मामाला मोठं करा.
आणि ब्लॉग एंड करायचा राहिला होता, त्याच्यामुळे ब्लॉग एंड करतो. गणपती पाहिजे तो मिळाला नाही, तर आता पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.